Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण देवशयनी एकादशी याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. देवशयनी एकादशी, ज्याला आषाढी एकादशी असेही म्हणतात, हा आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचा दिवस आहे. या दिवसापासून भगवान विष्णू चार महिन्यांसाठी झोपी जातात. याला देवशयनी म्हणतात आणि हा काळ चातुर्मास म्हणून ओळखला जातो. हा वारकरी संप्रदायांसाठी एक मोठा उत्सव असून या दिवशी लाखो भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी जमतात. देवशयनी एकादशीचे महत्त्व. या दिवशी भगवान विष्णू निद्रिस्त होतात आणि चार महिन्यानंतर प्रबोधिनी एकादशीला देवउठणी एकादशी जागे होतात. देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. हा वारकरी संप्रदायांचा सर्वात मोठा उत्सव आहे. लाखो वारकरी पायी चालत पंढरपूरला जातात. धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णू व विठ्ठल रुक्मिणीची पूजा करतात. देवशयनी एकादशी आषाढ महिन्याच्या एकादशी तिथीला असते. एकादशी तिथी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. हे व्रत केल्याने वे व्यक्तीला वैकुंठात स्थान मिळते असे मानले जाते. तसेच या जन्मातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे देखील मानतात. या व्रताने सुख समृद्धी वाढते व नशीब उजळते. देवशयनी एकादशीला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवसापासून भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात. या चार महिन्यात भगवान शंकराचे रुद्र रूप पृथ्वीचे पालनपोषण करते. देवशयनी एकादशी कधी आहे, तिचे महत्त्व काय आहे आणि पूजा कशी करावी? देवशयनी एकादशीचे महत्त्व. पुराणामध्ये देवशयनी एकादशीचे महत्त्व सांगितले आहे. या एकादशी तिथीपासून भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये विश्रांतीसाठी जातात. जवळपास चार महिने भगवान विष्णू आराम करतात, त्यामुळे याला चातुर्मास देखील म्हणतात. या काळात कोणतेही शुभ कार्य जसे की लग्न, मुंडन करता येत नाही. पण या काळात पृथ्वीचे संचालन हे भगवान शंकराचे रुद्र करतात. देवशयनी एकादशीला भगवान विष्णू आणि माता पार्वतीची पूजा करणे शुभ मानले जाते. सकाळी उठून आंघोळ झाल्यावर पिवळ्या रंगाचे कपडे घाला आणि व्रताचा संकल्प करा. त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करा. भगवान विष्णूंना तुळशीच्या पानाचा नैवेद्य दाखवा.
मग देवशयनी एकादशी व्रत कथेचे वाचन करा. आणि शेवटी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आरती करा. जे लोक एकादशीचे व्रत करतात किंवा करत नाहीत त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की एकादशीच्या दिवशी भात खाऊ नये, फक्त फलाहार फळे खाऊन करूनच एकादशीचे व्रत सोडावे. देवशयनी एकादशी हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे. विष्णूंची योगनिद्रा या दिवसापासून भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात. शुभ कार्यांना मनाई. या काळात शुभ कार्य टाळ करणे टाळले जातात. व्रताचे फळ. हे व्रत केल्याने सुख आणि सौभाग्य वाढते. आषाढी एकादशी, जिला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. ही देवशयनी एकादशी आषाढ महिन्यात येते म्हणून तिला आषाढी एकादशी म्हणून ओळखले जाते. आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी पांडुरंगाचे भक्त विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी चालत जातात. यालाच पंढरीच्या पांडुरंगाची वारी असे म्हणतात. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचा हा सर्वात मोठा आनंद उत्सव आहे. दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्रातील पंढरपूर हे गाव सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. वारकऱ्यांचे माहेरघर म्हणून प्रसिद्ध असलेले पंढरपूर भीमा नदीच्या काठावरती वसलेले आहे. भीमा नदीला पंढरपूरमध्ये चंद्रभागा असे देखील म्हणतात, कारण पंढरपुरात तिचे पात्र चंद्राकृती आहे. तसेच प्रजापती दक्ष यांनी चंद्राला शाप दिला होता. चंद्रदेवाने या नदीमध्ये स्नान केल्यामुळे तो शापातून मुक्त झाला आणि चंद्राचा क्षीणभाग गेला. म्हणून भीमा नदीला चंद्रभागा असे म्हणतात. आषाढी एकादशीची कथा. कुंभ नावाच्या दैत्याचा मुलगा मृदुमान्य याने देवतांचा छळ करून त्याची सर्व सत्ता बळकावली. त्यामुळे सर्व देव त्याच्या भीतीने त्रिकूट पर्वतावरील एका गुहेमध्ये लपून बसले. परंतु तो दैत्य त्याचा पाठलाग करत त्या गुहेच्या दरवाजाजवळ थांबला. यामुळे घाबरलेल्या सर्व देवांना उपवास घडला आणि त्याच्या श्वासातून एक दिव्य स्त्री निर्माण झाली. तो दिवस होता आषाढ शुद्ध अकरा. सर्व देवतांनी त्या स्त्रीचे नाव एकादशी ठेवले. या एकादशीने मृदुमान्य दैत्याचा वध करून देवतांना संकटमुक्त केले. याच दिवशी भगवान श्री विष्णू हे विश्राम करण्यासाठी क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होतो. आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील देवप्रबोधिनी एकादशीपर्यंत भगवान श्री विष्णू हे निद्रिस्त असतात. या चार महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असे म्हणतात.